माननीय विरोधी पक्ष नेत्यांचं भाषण 293.
नाही नाही, याच्यामध्ये उल्लेख आहे अध्यक्ष, याच्यात उल्लेख आहे. आणि त्यावेळेस आम्ही बोलायला उभे झालो. एक तर अधिवेशन तुम्ही लावत नाही, एक तर अधिवेशन तुम्ही लावत नाही, एक तर अधिवेशन तुम्ही लावत नाही. आम्ही ठणान मोबाईल टोप. आज आम्ही सांगितलं 2 दिवस वाढवा म्हणून. सत्ताधाऱ्यांची मानसिकता नाही. डॉक्टर दांडेकर समितीने जे सांगितलं त्याचा मी उल्लेख केला अध्यक्ष महोदय. विशेष करून ही सगळी माहिती देत असताना विदर्भातील जे पिकं आहेत
आता काय हरकत, बोला,
त्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये विदर्भाची चर्चा 293 मध्ये मी लावली सत्ताधारी पार्टीकडून, त्याच्यावर चर्चा झाली नाही. चर्चा सुरू आहे अंतिम आठवडा प्रस्तावाची. हा पूर्ण अंतिम आठवडा प्रस्तावाचा जर प्रारूप आपण बघितला तर अध्यक्ष महोदय, इथं विदर्भ उल्लेखच नाही आहे, अनुशेषा उल्लेखच नाही आहे. म्हणजे जी चर्चा सुरू आहे या ठिकाणी सभागृहात, जे मुद्दे माननीय विरोधी पक्षनेते उपस्थित करत आहे तो त्या स्कोपच्या बाहेर आहे. त्या चर्चेमध्ये कुठे अध्यक्ष महोदय विदर्भ? आज विरोधी पक्षातून जो प्रस्ताव मांडलेला त्याच्यामध्ये विदर्भ गायब आहे अध्यक्ष महोदय. पूर्ण अधिवेशनामध्ये चर्चा झाली नाही अध्यक्ष महोदय.
बसा बसा,
आणि जेव्हा सकाळी मी हरकत घेतलं तेव्हा या चर्चेच्या व्याप्तीच्या बाहेर जाऊन भाषण करता येणार नाही अध्यक्ष महोदय. हा माझा हरकतीचा मुद्दा आहे.
चला चला बोला,
असं हे विरोधी पक्षांना आता एखाद्या सदस्यांनी सन्मान्य सदस्य सांगावं तेच बोलावं अशी अपेक्षा आहे काय? हे वैधानिक विकास मंडळाचा उल्लेख त्यामध्ये आहे. अहो ऐका हो, तुम्ही बोललात मी गपचूप बसलो.
थांबा, बसा, ऐकलं तुमचं, ऐक.
विदर्भ वैधानिक विकास मंडळाचा उल्लेख आहे की नाही त्या प्रस्तावामध्ये? आहे की नाही पहा. याचा अर्थ काय होतो? अनुशेषावर बोलता येत नाही. तुम्ही जरा अभ्यास करून बोला.
आता सध्या 293 वर चालू आहे. माननीय विरोधी पक्ष नेत्यांचं भाषण 293 चालू आहे.
नाही नाही, याच्यामध्ये उल्लेख आहे अध्यक्ष महोदय, याच्यात उल्लेख आहे.
हा, 293 बोला,
आणि त्यावेळेस आम्ही बोलायला उभे झालो.
बरोबर बोला,
एक तर अधिवेशन तुम्ही लावत नाही, आम्ही ठणान मोबाईल टोप. मागच्या वेळेस 2 दिवस कामकाज झाले पहिल्या दिवशी, आज आम्ही सांगितलं 2 दिवस वाढवा म्हणून. सत्ताधाऱ्यांची मानसिकता नाही. होऊ द्या ना चर्चा, आम्ही कुठे तयार आहोत. पण त्यामध्ये 4-4 प्रस्ताव, आमचा प्रस्ताव आला कॉपी मारा, डुप्लिकेट करा, तोच प्रस्ताव द्या आणि त्याच्यावर चर्चा करा. मला त्याच्यामध्ये बोलायचं नाही, कृपा करून मला
चला कंटिन्यू करा, कंटिन्यू करा सर.
तुम्ही बोला ना, बाकीच्या नाही बोलायला संधी आहे.
नाही नाही, कंटिन्यू.
आम्ही कोणाला थोडी अडवतो अध्यक्ष महोदय.